आगामी लोकसभा निवडणुकीसंदर्भात चेकपोस्ट नाक्याला माननीय तहसीलदार DYSP यांची भेट. आगामी लोकसभेच्या संदर्भात सीमा भागातील सदलगा इथे उभारण्यात आलेल्या तपासणी नाक्याला चिकोडीचे तहसीलदार श्री CS Kulkarni आणि चिकोडीचे DYSP Gopal Goudar, चिकोडीचे CPI Nagayya Kaddev यांनी आकस्मिक भेट देऊन तपासणी पथकाच्या कार्याचा घेतला आढावा. आगामी लोकसभेच्या निवडणुकीसंदर्भात कोणत्याही प्रकारचे गैरव्यवहार होऊ नयेत यासाठी कर्नाटक व महाराष्ट्र या हद्दीच्या दरम्यान सदलगा या शहरी निवडणूक आयोग व कर्नाटक सरकार यांच्या वतीने सदलगा येथे दूधगंगा नदी किनारी दत्तवाड रस्त्यालगत चेकपोस्टची उभारणी करण्यात आली आहे. या चेकपोस्टला काल सायंकाळी 9 वाजता आकस्मिक चिक्कोडीचे तहसीलदार व चिक्कोडीचे DYSP आणि CPI यांनी भेट देऊन चेकपोस्टवरील कार्याचा आढावा घेऊन संबंधितांना काही महत्त्वाच्या सूचना दिल्या. याप्रसंगी स्वतः तहसीलदार यांनी अनेक वाहनांची तपासणी करून कर्मचाऱ्यांना कामांसंदर्भात महत्त्वाच्या सूचना दिल्या. या मार्गावरील सर्व बसेसची तपासणी करावी असे यावेळी वरिष्ठ मार्फत सांगण्यात आले. सर्व कार्य व्यवस्थित चाललेले पाहून त्यांनी समाधान व्यक्त केले. या भेटीप्रसंगी कार्यरत असलेले कर्मचारी central excise constable Arjun Allapur, Morarji Desai वस्ती शाळेचे प्रिन्सिपल चंद्रप्पा मुरगोड, जनवाड ग्रामपंचायत कर्मचारी मल्हान गौडा पाटील, खडकलाट पोलीस स्टेशनचे कॉन्स्टेबल BY Bajantri, FSTMचे JY Khot, Sadalga शहरातील रेव्हेन्यू डिपार्टमेंटचे उपतहसीलदार शीलवंत तलाठी, नीलकांत खाडे, कर्मचारी अकबर संधी, सलीम संधी यांच्यासह अनेक कर्मचारी उपस्थित होते. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.